नागपूरमध्ये वाढत्या वाहतूक कोंडीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवेदन. डीसीपी ट्रॅफिक यांच्या कार्यप्रणालीवर टीका. शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेली वाहतूक कोंडी, अकार्यक्षम सिग्नल व्यवस्था आणि नागरिकांना होणारा प्रचंड त्रास या गंभीर प्रश्नांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने केला आहे. या पार्श्वभूमीवर रा काँगपा शहर अध्यक्ष अनिल अहिरकर यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधी मंडळाने डीसीपी वाहतूक विभागाला निवेदन दिले. निवेदनामध्ये सांगण्यात आले की नागपूर शहरात सध्या प्रमुख चौकांवर सिग्नलचे अयोग्य समन्वयन, बिघडलेली सिग्नल व्यवस्था आणि अनियंत्रित वाहतूक यामुळे नागरिकांना दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. यामुळे प्रवाशांचा मौल्यवान वेळ वाया जात असून अनेकदा अपघातांची शक्यता वाढत आहे. तथापि निवेदन देण्यासाठी गेल्यानंतर डीसीपी ट्रॅफिक हे कार्यालयात अनुपस्थित असल्याने शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित अशा गंभीर समस्येकडे वाहतूक विभागाचे दुर्लक्ष अक्षम्य आहे. अधिकारी स्वतः उपस्थित नसणे हे त्यांच्या निष्क्रियतेचे द्योतक आहे.
निकम्मा ट्रैफिक डिपार्टमेंट. सारे शहर की अवस्था. मॅडम, लावा.
ट्रॅफिक कंजंक्शन कमी झालाच पाहिजे. रस्ते मोकळे झालेच पाहिजे. मुर्दाबाद.
माहिती आहे.
नागपूर शहरामध्ये जी अवस्था झालेली आहे शहराच्या ट्रॉफिकची, अर्धा अर्धा तास, एक एक तास सामान्य नागरिकांना त्या ठिकाणून रस्ता क्रॉस करता येत नाही. कोणाला हॉस्पिटलमध्ये जायचं, कोणाला दवाखान्यात जायचं, कोणाला अ, काही ऑफिसमध्ये ड्युटीवर जायचं आहे, माणूस ज्या कोणाला वेळ देतो त्या वेळेवर पोहोचू शकत नाही. आज आमची अवस्था अशी झाली का आम्हाला चार चौक फिरून आलो तरी आमच्या वेळेवर आमच्या ऑफिसमध्ये आम्ही पोहोचू शकलो नाही. तुम्ही बघा, नागपूर शहरामध्ये तुम्हाला हे कळेल का हे त्या ठिकाणी एकही पोलीस डिपार्टमेंटचे व्यक्ती लोक दिसत नाही. कुठे जातात मग? एवढं यंत्रणा यांच्याकडे कुठे गेलेली आहे? ज्या ठिकाणी गरज नाही, अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी चार चार पाच पाचचे डिव्हिजन हे उभे करतात. मग ते कशा करता? तुम्ही समजू शकता हे कशा करता उभे करतात. तिथून नुसतं अर्निंगचं साधन आहे. अनेक व्हिडिओ आमच्याकडे आहे. आता आम्हाला आज जास्त बोलण्याची गरज नाही आहे, परंतु माझी आमची एकच मागणी आहे, नागरिकांच्या सुविधेकरता त्यांनी ज्या भागात ट्रॅफिक जाम होतं त्या ठिकाणी यंत्रणा ठेवावी, एक टोल टोल क्रमांक द्यावा जनतेला. ट्रॅफिक कुठे झाला तर तुम्ही त्यांना फोन करा तर तिथे चार लोक पोहोचले पाहिजे. मी अनेकदा टेलिफोन करतो त्यांच्या डिपार्टमेंटला, परंतु परंतु कोणी तिथे येत नाही. हे चूक आहे. हे म्हणजे फार गंभीर अवस्था नागपूर शहराची आहे.
तर याला सुधारण्याकरता आम्ही डी सी पी साहेबांना चारशी वेळ दिली होती, परंतु त्यांनी त्यांनी कॉग्निजन्स घेतलं नाही.
क्या बोलेंगे? नहीं, मैंने कल उनको फोन किया, उनको मैसेज दिया, हमने बड्डी पुलिस स्टेशन पर के लिए पत्र दिया,
ते या ठिकाणी नाही आहे. त्यांनी किमान दुसरा अधिकारी आमचं निवेदन घ्यायला पाठवायला पाहिजे होतं, त्यांनी ते पाठवलेलं नाही.
उन्होंने इंटीमेट किया कि हम जारी करेंगे.
आम्ही याचा निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
अनिल अहिरकर यांनी पुढे म्हटले आहे की, शहरातील वाढत्या वाहतूक कोंडी संदर्भात तातडीने प्रभावी उपाययोजना राबविणे आवश्यक आहे. सिग्नल व्यवस्थेतील त्रुटी त्वरित दूर करून वाहतूक पोलीस पथकांची तैनाती वाढविणे आणि नागरिकांच्या तक्रारींवर तत्काळ प्रतिसाद देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. या निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वाहतूक विभागाला जनतेच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहण्याचे आवाहन केले असून पुढील काही दिवसात परिस्थितीत सुधारणा न झाल्यास आंदोलनाचा इशाराही दिला आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.